ठाकरेंची शहांवरील टीका शिंदेंच्या जिव्हारी, म्हणाले बीएमसीच्या तिजोरीला याच ॲनाकोंडाचा विळखा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते आज मुंबईत भाजपा महाराष्ट्राच्या नवीन मुख्य कार्यालयाचे भूमिपूजन कार्यक्रम पार पडला आणि याच पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी वरळी येथील निर्धार मेळाव्यात बोलताना अमित शहांची तुलना ॲनाकोंडाशी केली. या टीकेवरून उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी उद्धव ठाकरे यांना उत्तर दिले. आज माध्यमांसोबत बोलताना त्यांनी उद्धव ठाकरे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर ॲनाकोंडा म्हणून केलेल्या टीकेवर उत्तर देताना उद्धव ठाकरे हे भस्म्या रोग झालेला ॲनाकोंडा आहेत अशी टीका केली. तसेच उद्धव ठाकरे हे निवडणुका आल्यानंतर मुंबई विकली जाणार म्हणतात, त्याची कॅसेट आता घिसीपिटी झालेली आहे, त्यांना आता नवीन स्क्रिप्ट लिहिणारा शोधला पाहिजे असंही ते म्हणाले. महापालिकेच्या निवडणुका येतात त्यावेळेस त्यांचे असं सुरू होतं, मुंबई विकली जाणार, महाराष्ट्रापासून तोडली जाणार, त्यांची कॅसेट आता घिसीपिटी झाली आहे, त्यांना आता नवीन स्क्रिप्ट लिहिणारा शोधायला हवा. ॲनाकोंडा म्हणाल तर हे स्वतः ॲनाकोंडा आहेत. गेली 25 वर्ष मुंबई महापालिकेच्या तिजोरीला विळखा घालून बसले आहेत आणि या ॲनाकोंडाचं वैशिष्ट्य वेगळं आहे. हा भस्म्या रोग झालेला ॲनाकोंडा आहे आणि याचं पोट कधीच भरत नाही, भरणारही नाही. पण मुंबईकरांना हे कळलेलं आहे की मुंबई विकण्याचे काम, गिळण्याचे काम, अगदी कोविडमधील खिचडी खाण्याचे काम, डेड बॉडी डांबरामध्ये मिठी नदीच्या गाळात पैसे खाण्याचं काम यांनी केलेलं आहे. आम्ही निवडणुका जिंकण्याची तयारी करत आहोत आणि ते त्यांच्या पराभवाची करत आहेत अशी टीका eknathshinde यांनी केली आहे.
जेव्हा महापालिकेच्या निवडणुका येतात त्यावेळेस त्यांची ही टूम सुरू होते, मुंबई विकणार, मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार. ही आता जुनी सगळी घिसीपिटी काय म्हणतो कॅसेट झालेली आहे. त्यामुळे आता नवीन काहीतरी त्यांना स्क्रिप्ट रायटर कोण असेल तो शोधला पाहिजे. आणि ॲनाकोंडाच्या बाबतीत जर म्हणाल तर काल तर अमित शाह साहेब या ठिकाणी इंडियन मेरीटाईम वीकच्या संदर्भामध्ये आले होते आणि त्यांनी या मूळ भूमिपुत्र जे आहेत मुंबईचे कोळी बांधव यांना 2 बोटी दिल्या. म्हणजे त्या डीप सीमध्ये जाऊन फिशिंग करण्यासाठी त्यांना 2 बोटी देण्याचं काम केलं, एक 1.5-1.5 कोटीची एक बोट. त्यामुळे ते तर देण्यासाठी आले होते, घेण्यासाठी नव्हते आले. आता ॲनाकोंडा म्हणाल तर हे ॲनाकोंडा स्वतः आहेत. गेले 25 वर्ष या मुंबई महापालिकेच्या तिजोरीवर असा मोठा विळखा घालून बसलेले आहेत. आणि या ॲनाकोंडाचं वैशिष्ट्य वेगळं आहे, त्याचं पोट भरत नाही. म्हणजे मुंबईची तिजोरी गिळली, मुंबई गिळली, मुंबईतल्या रुग्णांची खिचडी गिळली, त्याचबरोबर मुंबईचे काही भूखंड गिळले, मिठीतला गाळ गिळला, रस्त्यातला डांबर गिळला, तरी सुद्धा त्यांचं पोट भरत नाही. त्यामुळे भस्म्या रोग माहीत आहे ना, भस्म्या रोग, तो भस्म्या रोग झालेला हा ॲनाकोंडा आहे. म्हणून मी सांगितलं याचं एक वेगळेपण आहे. हा भस्म्या रोग झालेला ॲनाकोंडा आहे आणि याचं पोट कधीच भरत नाही, भरणार नाही. पण मुंबईकरांना हे कळलेलं आहे की मुंबई लुटण्याचं काम, गिळण्याचं काम, तिजोरी साफ करण्याचं काम ज्या लोकांनी केलेलं आहे, अगदी कोविडमधली खिचडी चोरण्याचं काम, डेड बॉडी बॅगमध्ये पैसे खाण्याचं काम, डांबरामध्ये पैसे खाण्याचं काम, मिठीच्या गाळामध्ये पैसे खाण्याचं काम ज्यांनी केलं त्यांना या निवडणुकीमध्ये मुंबईकर माफ करणार नाहीत. ही भीती त्यांना दिसू लागली आहे, पराभव त्यांना दिसू लागलेला आहे, म्हणून अशा प्रकारचा टीका ते करू लागले.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.